नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना झणझणीत चटणी बनवून दाखवणार आहे. कांदा, खोबरा आणि लसूणची चटणी बनवणार आहे मी. मस्तपैकी घाटी मसाल्यासारखी बनवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे बघा, कांदा घेतलेले आहेत, हे मी हे पाच कांदे घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेले एक वाटी भरून. हे बघा, गावरान लसूण आहे लाल, हा लसूण घेतले, हा सोललेला नाही आहे मी. दोन सुक्या खोबऱ्याचे वाट्या घेतलेले आहेत आणि एक वाटी धने घेतलेले आहेत, जिरं घेतले दोन चमचे. हे बघा, चार पाच लवंग आहेत, बडीशेप आहे, काळी मिरी, चक्रफूल आहे, आलं घेतले, जाडी वेलची घेतली आहे, मसाला वेलची, दालचिनीची साल घेतली, साबरपान आणि हे बघा मिरची पावडर आहे एक वाटी मोठी आणि दोन चमचे हळद घेतली आणि मीठ आहे आणि हे बघा हिंग घेतलेलं आहे. आता ना मी खडे मसाले भाजून घेते. हे बघा, एक वाटी मी धने घेतलेले आहेत. सगळे खडे मसाले भाजून घेणार आहे मी. तुम्ही अशी मस्तपैकी चटणी बनवून बघा, अगदी चांगली टिकते ती. हे बघा, हे आता सगळे खडे मसाले भाजून घेते. जेवढे तुमच्याकडे आहेत ना ते मसाले तुम्ही प्रमाणात घाला. हे बघा, हे दालचिनीची साल घालते मी. हलकेसे असे भाजून घ्या, जास्त भाजू नका. आणि छान चटणी बनते अगदी मस्त. तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता, भाजीत पण घालू शकता. तुम्ही अशा प्रकारे करून बघा. बघा, मसाले चांगले भाजलेले आहेत, आता काढून घेते मी. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही भाजा. हे बघा, हे सुकं खोबरं आहे आणि हे खोबऱ्याला ना पिवळं मी हळद लावून ठेवते, कारण आमचं वर्षभर खोबरं टिकतं, म्हणून याच्यासाठी मी मेमध्ये खोबरं आणलेलं आहे. त्याच्या त्याला मी हळद लावून ठेवते. अशी सुकवायचं आणि हळद लावून ठेवायचं, मग मस्त वर्ष दीड वर्ष अशी टिकतो. आता याच्यामध्ये मी तेल टाकते थोडं. हे बघा, एक पळी मी तेल टाकते. चांगलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं मस्तपैकी, मंद आचेवर भाजून घ्यायचं. हे बघा, सुकं खोबरं पण चांगलं भाजलेलं आहे. आता हे मी काढून घेते. हे बघा, सुकं खोबरं भाजल्याने त्याच्यामध्येच मी आता लसूण टाकते आणि आलं टाकते. हे बघा, हे पण चांगलं अगदी पाणी सुकेपर्यंत वाटून घ्याय भाजून घ्यायचं, कारण याच्यामध्ये आल्यामध्ये पाणी असतो ना, चांगलं अगदी सुकेपर्यंत भाजून घ्यायचं. याच्यामध्ये मी तेल टाकते. आमच्याकडे याला ना, या चटणीला ना घाटी मसाला बोलला जातो आणि वर्षभर टिकतो हा का चांगला. पण आता कसे उन्हाळा नाही आहे ना, आता पावसाळा आहे ना, मग आपण थोडाच बनवणार आहे. आम्ही आम्हाला घरी वापरण्यापुरता बनवतो.
हे बघा, आलं आणि लसूण बघा किती मस्त भाजलेली आहे. आता हे मी काढून घेते. बघा, आता याच पॅनमध्ये मी ना तेल टाकते, कारण आपल्याला कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हे बघा, हे दोन पळी मी तेल टाकलेलं आहे. हा बघा, हा कांदा आहे ना, हा चांगला त्याच्यामध्ये मी परतून घेणार आहे. या ना चटणीमध्ये ना तेल जास्त लागतो, कारण मग त्यामुळेच चटणी चांगली टिकते. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीत ना तुम्ही कांदा भाजून घ्या चांगला, कारण कांद्याला ना पाणी असतं, पूर्ण कांद्याचं पाणी सुकायला पाहिजे तरच आपली चटणी टिकेल. नाहीतर जर आपण कांदा चांगला भाजला नाही ना, मग चटणी चांगली टिकणार नाही आणि खराब होईल लवकर ती. म्हणून तुम्ही अशा पद्धतीत भाजून घ्या. बघा, हे आता झालेलं आहे माझा कांदा भाजून. आता मी गॅस बंद करते. हे बघा, याला तेल बघा किती सुटलेलं आहे आणि मी पण टाकलेलं तेल आहे ना. आता हा कांदा चांगला भाजलेला आहे म्हणजे, आणि हे तेलासकटच आपण मिक्सरला लावायचं थंड झाल्यावर. आता आपण दुसरे मसाले लावून घेऊ तोपर्यंत थंड होईपर्यंत. हे बघा, हे आता मी खडे मसाले येत नाही, हे मी आता मिक्सरला लावून घेते आणि चांगले बारीक करून घेते. हे बघा, खडे मसाले मी मिक्सरला लावून घेतलेले आहेत आणि हे बघा किती मस्त बारीक केलेले आहे बघा. आता हे काढून घेते आणि तुम्हाला ना मी दाखवते. हा बघा, हा माझा ना गेल्या वर्षीचा मसाला आहे बघा, गेल्या वर्षीची ही चटणी आहे. आमच्याकडे मसाला पण बोलतात आणि चटणी पण बोलतात. ही बघा, हे मी गेल्या वर्षी बनवलेली आहे गावाला. बघा किती छान आहे आणि मस्त बघा, आता वर्षभर टिकला चांगला. हे बघा, आता मी हे खोबरं घालते आत. हे बघा, खोबरं पण मी वाटून घेतले. आता हे मी काढून घेते. बघा, असं ना बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, आता मी लसूण पण ह्याच्यामध्ये वाटून घेते, आलं आणि लसूण. हे बघा, हे आलं आणि लसूण ना याच्यामध्येच मी ना आता कांदा बारीक करून घेते. हे बघा, कांदा टाकते. हे बघा, कांदा, आलं आणि लसूण हे वाटून घेतलेले आहे. आता हे मी ह्याच्यामध्ये काढून घेते. हे बघा, आता मी ना ह्याच्यामध्ये ना हे मसाले बघा, खोबरं आणि गरम मसाला घेतला ना, हे फिरवून घेते परत एकदा. ही मिरची पावडर आणि हळद टाकते मी. बघा, हा हिंग टाकते आणि मीठ टाकते. हे बघा, दोन चमचे मीठ टाकलेले आहे मी. आता मी मिक्सरला जरा फिरवून घेते. हे बघा, मी चटणी ना चांगली परत परतून घेतली, याच्यामध्ये मिक्सरमध्ये फिरवून घेतली. हे बघा, परत मी फिरवून घेतलेली आहे.
हे बघा, अशी ना तुम्ही बनवून ठेवा आणि मग भाजीत वगैरे ना आपल्याला भाजी वगैरे करायची असेल ना कुठलीही, त्याच्यामध्ये थोडीशी टाकली ना मस्त टेस्ट लागते भाजीला. घाई गडबड असेल तर वाटण करायला भेटला नाही ना, तर मग ही अशी बनवून ठेवायची. ही वर्षभर टिकते चांगली. हिला पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही. पॅक बंद डब्यामध्ये किंवा भरणीमध्ये भरून ठेवायची. आता मी ही भरून ठेवणार आहे. तुम्हाला मी दाखवली ना गेल्या वर्षीची, गेल्या वर्षीची चटणी दाखवली बघा कशी होती, मग तशीच ही पण राहणार आहे आता ही. हे बघा, आता ही मी भरून ठेवते. हे बघा, झणझणीत मस्तपैकी चटणी बनवलेली आहे मी, कांदा लसूण खोबऱ्याची. आणि अशी तुम्ही घरी बनवा आणि कशी झाली ती कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.